शेठ, नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
आज तुम्ही कोंडाजी बाबा डेरे आश्रममध्ये सगळ्या बातमीदारांना बोलवलंय. नेमकं त्याचं कारण काय, असं कुठला विषय घेऊन आलात तुम्ही?
वाणी साहेब, सर्वप्रथम तुमचे सर्व पत्रकार मित्रांचे मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मी बोलावलं आणि तुम्ही उपस्थित झालात. वाणी साहेब, विषय असा आहे, आदिवासी भागामध्ये ज्या मोठमोठ्या शासनाच्या योजना आहेत त्या वैयक्तिक कोणीतरी एक अर्धा हे सगळ्या योजना लुटत आहे. तर त्याच्यामध्ये माझ्याकडे माहितीच्या अधिकारामध्ये जे नाव समोर आलेलं आहे, एक लाभार्थी असा भेटलेला आहे मला वाणी साहेब, का त्यांनी शासनाच्या अनेक मोठमोठ्या योजना लुटलेल्या आहेत. ते लाभार्थीचं नाव आहे मोरे सीताबाई पुनाजी. यांनी सन 2018-19मध्ये 7 HP open well motor pump घेतलेला आहे, बरोबर वाणी साहेब? त्याच्यानंतर ते मोटर पंप घेण्यासाठी त्यांनी जे जोडलेले कागदपत्र आहे त्याच्यावरती आहे 7/12, एक 7/12 जोडलेला आहे. त्याच्यानंतर जे लाईट बिल जोडलेलं आहे, तर लाईट बिल जे जोडलं आहे ते लाईट बिल बोगस जोडलेलं आहे ज्या सातबाऱ्यासाठी. तर त्याची आपण खात्रीसाठी त्याची जी खात्री करण्यासाठी आपण इलेक्ट्रिक बोर्डाला एक पत्र दिलं होतं. तर त्याने आपल्याला याचं असं उत्तर दिलेलं आहे का ह्या श्रीमती सीताबाई पुनाजी मोरे ह्या नावाने कृषी पंपाची कुठलीही वीज जोडणी घेतलेली नाही आहे. हा पहिला मुद्दा. हे जे सीताबाई पुनाजी मोरे लाभार्थी आहेत. दुसरा मुद्दा असा आहे, ह्या पेन्शनर आहेत, ह्या शासनाची पेन्शन घेतात, त्याचा हा एक आपण पुरावा आणलेला आहे. आणि ही सीताबाई पुनाजी मोरे जे आहेत ह्या देवराम लांडे साहेबांच्या सासूबाई आहेत, सर्वात महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर पहिला पहिला जो होता 7.5 HP open well motor, तर त्याच्यावरती महत्त्वाचा मुद्दा असा होता का त्याला जो सातबारा जोडण्यात आलेला आहे, तर ह्या सातबाऱ्यावरती टोटल नाव आहेत 22, टोटल क्षेत्र आहे 145 गुंठे. तर वैयक्तिक सीताबाई पुनाजी मोरे यांच्या याच्यामध्ये येतो आहे 6.5 गुंठे. तर 6.5 गुंठे क्षेत्र भिजवण्यासाठी सर्वप्रथम पहिलं जे लाभ घेतलेलं आहे ते आहे 7.5 HP open well motor, बरोबर. त्याच्यानंतर दुसरा जो तोच लाभार्थी आणि त्यांनी जे दुसरं घेतलेलं सीताबाई पुनाजी मोरेच्या नावाने दुसरा जो लाभ घेतलेला ते 3 इंची पाईप, हे 20 पाईपांचं प्रकरण आहे.
ही योजना हे कधी घेतलंय?
हे योजनेचं साल आहे 19-20, सन 2019-20ला, बरोबर. त्याच्यानंतर तिसरी योजना जी आहे ती आहे सन 2018-19ला, ते आहे 2 HP electronics कडबाकुटी वाणी साहेब. तर ही 2 HP कडबाकुटी जी घेतलेली आहे त्याला पण एक आपण त्यांनी काय जोडलेलं आहे याचा लाईट बिल. तर हे लाईट बिल पण हे बोगसच आहे. लाईट बिल हे पूर्ण बोगस आहे. याचा जो नंबर आहे, ग्राहक क्रमांक बोगस आहे. याची आम्ही पूर्ण खात्री केलेली आहे MSCBकडे जाऊन. तसं तक्रारी अर्ज MSCला आपण तक्रारी अर्ज पण दिलेला आहे. त्याच्यानंतर तिसरी जे योजना जी आहे ते 5 ते क्षेत्र भिजवण्यासाठी त्यांनी पुन्हा घेतलेलं आहे 2019-20ला 5 HP diesel pump.
क्षेत्र 6.5 गुंठे, योजना तिसरी. त्याच्यानंतर त्या क्षेत्रासाठी पुन्हा त्याच महिलेने सीताबाई पुनाजी मोरे यांनी ते क्षेत्र भिजवण्यासाठी घेतलेलं आहे पुन्हा एक 5 HP motor pump. त्याचं साल आहे 2020-21ला. याला तर काय कुठं लाईट बिल जोडलेलं नाही. तर यांना हे आहेत पेन्सिलधारक, यांना कुठली योजना पेन्सिलधारक असल्यामुळे यांना कुठली योजना घेता येत नाही. मुळात यांच्या घरात जे सगळे जे आहेत सगळे सर्व्हिसला आहेत, गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. कोण MSCBमध्ये आहे, कोणी याच्यामध्ये आहे, शासकीय आश्रमशाळेवरती कामाला आहेत, हे सर्व आहेत गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. तर आपण तशी तक्रार याच्याकडे केलेली आहे. MSCला आपण तसे खोटी लाईट बिलं जोडल्याची आपण तक्रार MSCBला दिलेली आहे.
तुमचं नेमकं म्हणणं काय आहे? ह्या महिला कोण आहे, त्यांचं गाव कुठलं आहे आणि एवढ्या उशिरा तुम्हाला हे सगळा विषय का आठवला?
वाणी साहेब, खरं तर आपण माहिती अधिकारामध्ये 2 वर्षापासून टोटली पंचायत समिती विभाग असो कुठल्या प्रत्येक विभागाची आपण माहिती गोळा करतोय. याच्यामध्ये ज्यावेळेस आपण याद्या चालतो त्यावेळेस आपल्याला एक एक भेटते, सापडते. ह्या महिला ज्या आहेत ह्या सीताबाई पुनाजी मोरे राहणार खटकाळीच्या आहेत. ह्या देवराम लांडे साहेबांच्या ह्या सासू आहेत. देवराम लांडे साहेबांनी स्वतःच्या पदाचा गैरवापर करून त्यांनी ह्या योजना लाटलेल्या आहेत.
त्यांनी काय पदाचा गैरवापर केला?
ह्या ज्या योजना आहेत त्यांच्या घरात नोकर वर्ग असताना सर्व दिलेल्या आहेत.
कुठल्या वर्षी एक सॅम्पल योजना?
ही साल आता साधारण हे माझ्या माहिती 17-18पासून ही सुरुवात आहे.
कुठल्या साल? 17-18ला देवराम लांडे काय होते?
17 थांबा का साहेब, 18-19, एकच मिनिट, 18-19.
18-19ला देवराम लांडे काय होते?
ZP सदस्य होते.
सदस्यपदाचा दुरुपयोग.
सदस्यपदाचा दुरुपयोग केलेला आहे.
आता तुमच्याकडे जे पेपर आहेत हे पेपर सर्टिफाय आहेत?
हो, हो.
डुप्लिकेट पेपर म्हणजे असं बनावट पेपर नाही?
बनावट पेपर नाहीत. मी पंचायत समिती माहितीच्या अधिकारात मागितलं.
तर समजा समोरच्या माणसाने तुमच्यावर आवरून दावा ठोकला तर तुम्हाला मान्य असेल?
हो हो, चालेल ना. मी टोटल जे पेपर आहे ते माहिती अधिकारामध्ये, हे तर वाणी साहेब हे किरकोळ आहे. हे जे आत्ता जे तुम्हाला दाखवतोय हे फक्त सुरुवात आहे, हा ट्रेलर आहे. टोटल पिक्चर अजून पुढं यायचं आहे सर्व. हे हो, सर्वात मोठा घोटाळा लांडे साहेबांनी यांच्या पदाचा वापर करून केलेला आहे.
म्हणजे फार मोठा घोटाळा असू शकतो.
हा फक्त ट्रेलर दाखवतोय आपण. पण आता याच्यानंतर माझ्याकडं अशी पण कागद आहेत का त्यांच्या घरा मोठमोठ्या ज्या योजना आहेत ह्या टोटल योजना त्यांनी स्वतः लाटलेल्या आहेत. आणि गोरगरीब जनतेला कोणाला 5,000 3,000ची ताडपत्री, कुठं गिरण, ही सर्वसामान्यांना दिलेली आहे. आणि ज्या मोठ्या योजना मग ती गिरगाय असेल, मोठे जे मोटर असतील, हे पाईप, ह्या मोठमोठ्या ज्या योजना आहेत ह्या स्वतः त्यांच्या नातेवाईकांनी घेतल्या. ही टोटल माहिती माझ्याजवळ आलेली आहे.
पण नातेवाईक सुद्धा त्यांच्या मतदारसंघातले नागरिकच आहेत ना?
नागरिक आहेत, पण मग इतर सर्वसामान्याला नाही ह्या योजना दिलेल्या. जे नातेवाईक आहेत ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत जवळजवळ. ज्यांना ज्यांना आजपर्यंत योजना त्यांनी दिल्यात मोठ्या मोठ्या, ते सर्व गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. हे तुम्हाला पुराव्यासह मी पुढच्या याला सर्व पुरावे ठेवतो समोर.
आता तुम्ही सांगता ही माहिती खोटी आहे, खरी आहे, आम्हाला माहीत नाही. तुम्ही देवराम लांडेंचं सुद्धा म्हणणं घेणार.
बरोबर. चालेल ना, काय?
देवराम लांडेंनी तुमच्यावर आबरूनुसार दावा ठोकला, ती जबाबदारी तुमची राहील.
चालेल. ओके.
आम्ही जे प्रसिद्ध करू त्याची संपूर्ण जबाबदारी तुमची राहील.
हो. चालेल.
हे तुम्हाला मान्य आहे?
मान्य.
सर्वांपासून असे तुमचे राजकीय हे घेत आहेत, पेन्शनर असून शासकीय योजनेचा लाभ घेत आहेत. फक्त तुम्ही देवराम लांडेचा का विषय वरती केला?
काय झालं साहेब, आत्तापर्यंत सर्वात जास्त जे आदिवासी भागात जे सत्ता भोगली असेल ते देवराम लांडेंनी भोगलेली आहे. आणि त्यांनी जे स्वतःच्या पदाचा गैरवापर करून त्याच्या जवळचे नातेवाईक यांनीच ह्या योजना लुटल्यात. तुम्ही मला असं एखादं नाव सांगा का दुसरं कोणी असं योजना हे केलेलं आहे म्हणून?
नाही, आम्हीच तुम्हाला विचारतोय ना.
दुसरं असं कोणीच नाही आहे का जो योजना लुटल्यात? हेच असे आहेत आदिवासी भागात.
नाही, योजना लुटलेल्या माहीत नाही, पण भाऊ देवाडे सुद्धा जिल्हा परिषद सदस्य होते.
होते.
एवढं आम्हाला माहिती आहे.
भाऊसाहेब देवाडे ज्या जिल्हा परिषद होते, पण भाऊसाहेब देवाडेंचं असे नातेवाईक कोणीच नाही आदिवासी भागात वरती का भाऊसाहेब देवाडे आदिवासींच्या योजना लुटू शकतात?
आणि आम्हाला बाकीचं म्हणायचं नाही काही, पण देवराम लांडे जसे तिकडे झेडपी सदस्य होते, तसे भाऊ पण होते.
बरोबर. हा, भाऊसाहेब देवाडे होते हे मला मान्य आहे, पण भाऊसाहेब देवाड्यांच्या आदिवासी आणि ह्या ज्या योजना येतात ह्या टोटल आदिवासींसाठी येतात आणि आदिवासी भागात भाऊसाहेब देवाड्यांचा कोणी पाहुणा नाही आदिवासी. त्यामुळे भाऊसाहेब देवाड्यांनी काही ह्या योजना लुटलेल्या नाही आहेत आत्तापर्यंत. माझ्या आता जेवढी माहिती आली त्याच्यामध्ये तर काय मला कुठं काय भेटलेलं नाही.
पण अनेक वेळा अशी चर्चा होते, बाबा तुम्ही नंतर मॅनेज होता.
असं कधीच झालेलं नाही आजपर्यंत. दाखवायचं सिंगल कोणाचा चहा पेलो असेल तर
म्हणजे या प्रकरणामध्ये शेवटपर्यंत लढायची तयारी आहे?
आजपर्यंत. शेवटपर्यंत, स्टार्ट टू एंड. आत्तापर्यंत हा फक्त एकच सुरुवात आहे वाणी साहेब. मी तर काय सांगतो तुम्हाला, हे तर सिर्फ झाकी आहे, पुरा पिक्चर अभी बाकी आहे.
तर देवराम लांडेच टार्गेट का, हा प्रश्न मगाशी जो विचारला.
बरोबर.
तर इतर तुमच्याकडे म्हणजे फक्त आदिवासी भागच कव्हर करायचं का संपूर्ण तालुका?
फक्त आमचा आदिवासी भाग कव्हर करायचा आहे सध्या ह्या मिनिटाला तरी सध्या.
आदिवासी जनतेची फसवणूक
हो, आदिवासी जनतेची फसवणूक. मग तिथे बस स्टँड असेल, बस स्टँड दुरुस्ती असेल, आता चाललेली विविध विकास कामे असतील, ह्या सर्वामध्ये टोटली घोटाळा चालू आहे. आदिवासी भागातलं एकही काम हे असं क्वालिटीचं नाही आहे, टोटल बोगस काम आहेत. हे सगळ्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. सर्व कामांचं सगळे डिटेल माझ्याकडे अपडेट आहे. ती तुम्हाला वेळोवेळी मी जेव्हा वेळ माझी एकच मागणी, हे जे शासनाची फसवणूक केलेली आहे यांच्यावरती कारवाई व्हावी.
तुमची आता मागणी काय?
लाभार्थी आणि त्यांना ज्यांनी मदत केलेली आहे, लाभार्थी सीताबाई मोरे आणि त्यांना मदत केली त्यांचे जावई देवराम लांडे यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी, हीच आमची मागणी.
ज्या शासनाच्या अधिकाऱ्यांनी खोट्या योजनांना खतपाणी घातलं किंवा डॉक्युमेंट न पाहता योजनांचा लाभ दिला, त्यांच्यावर कारवाई व्हायला हवी?
बरोबर. हो, त्यांच्यावरती व्हायला हवी ना. ज्यांनी जे जे आहे याच्या चुकीचे आहेत.
जे या रॅकेटमध्ये जे सहभागी असतील.
हो, जे जे आहे रॅकेटमध्ये आहे त्या सर्वांवरती कारवाई होणे गरजेचे आहे.
हा मुद्दा अनेक दिवसापासून चाललेला आहे, पण तुम्ही आत्ता नेमका विधानसभेच्या अगोदरच हा मुद्दा उपस्थित केला, नक्की एवढा उशीर का?
मुळात असा विषय आहे, मला राजकारणाशी कुठलंही देणं घेणं नाही. मला जो समाजावरती होतोय अन्याय, जे गरीब जनतेसाठी येणाऱ्या ज्या योजना आहेत त्या तिथपर्यंत पोचत नाही आहेत, हे मधलेच खातात. म्हणून आपल्या त्यासाठी मी काय केलं, त्यासाठी मी हा मुद्दा आता ओपन केलेला आहे का आता विधानसभेचा आणि याचा काही संबंध नाही आणि माझा आणि राजकारणाशी कुठला संबंध नाही.
तुमच्या पाठीमागं कोणी गॉडफादर?
कोणीच नाही. मी हे गेले 2 वर्षापासून माहितीच्या अधिकारात सगळं टोटल कागद गोळा करतो.
तुम्ही जसं मगाशी म्हणाले, हे तो सिर्फ झाकी आहे, बाकी सब बाकी आहे, असं तुमच्या पाठीमागं कोणात बोलवतं धनी वेगळा कोणी?
पिक्चर कोणीच नाही, हे स्वतः मीच करतोय.
बंडूभाऊ, देवराम शेठ लांडे विधानसभेची तयारी करतायत, कुठेतरी त्यांना खच्ची करण्यासाठी किंवा त्यांना बदनाम करण्यासाठी हे सगळं षडयंत्र रचलं जातंय का?
मुळात मोरे साहेब यांनी पराक्रमच असे केलेले आहेत, हे काय आमदारकीला निवडून येणार नाही आहेत काय, पण यांनी समाज जो लुटलाय यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत.
मग हे सगळं आत्ताच का, या अगोदर का नाही?
ह्या अगोदर आपण सगळे टोटल कागद काढतच होतो, आपल्या हातात एक एक पुरावे घेत होतो. मी अजूनही आत्ता एक माहितीचा अधिकार पाठीमागं टाकला होता, माहिती भेटायला 8-8 महिने लागतात. हे अधिकारी माहिती द्यायला आपल्याला 8-8 महिने लावतात. हे एवढंही सोपं नाही. हे 8-8 महिने आपल्याला एक माहिती द्यायला 8-8 महिने लावतात, त्यामुळे याला उशीर होत चाललेला आहे.
बातमी एकतर्फी होणार नाही. आम्ही देवराम लांडेचं सुद्धा काय म्हणणं असेल ते देऊ.
चालेल ना, काय अडचण?
जनतेसमोर सत्य नेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
चालेल वाणी साहेब, काय अडचण नाही.